हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत फुटाणे आणि खरमुरे घरी कसे बनवायचे, ते पण कढईमध्ये एकदम पाच ते दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, शेंगदाणे घेतलेत एक वाटी. तर शेंगदाण्याला आपण कुकरमध्ये पाणी टाकून दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर बघा, एक वाटी शेंगदाणे घेतले तर दोन वाटी इतके किंवा ते भिजतील इतकं पाणी टाका आणि थोडंसं मीठ टाका. आता याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात किंवा तसंच उकडलं तर थोडं पन पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला लागतील. तर कुकरला मी बरोबर दोन शिट्ट्या करून घेत आहे. ते चांगले उकडले पाहिजे आणि कढईमध्येच बनवणार आहोत. खूप कमी साहित्यामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. तर बघू शकता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आता कुकरची हवा गेली, थोडंसं थांबायचं आहे आणि मग नंतर काढून घ्यायचे शेंगदाणे. तर त्याला आपण चाळणीमध्ये काढून घेऊया किंवा मग तुम्हाला खूपच घाई असेल तर थोडंसं याला फॅनखाली कॉटनच्या कपड्यावर सुकून घ्या. मी चाळणीमध्ये तसेच ठेवले थोडेसे सुकायला. आता मीठ घेत आहे, गॅस फुल केलेला आहे. मीठ एकदम छान असं गरम करायचं आहे आपल्याला. आणि शेंगदाणे बघू शकताय पूर्ण पाणी सुकलेलं आहे, थोडे सुकलेले आहेत ते शेंगदाणे पण. आणि मिठाला एकदम छान आपल्याला गरम असं करायचं आहे कडकडीत. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकून त्याला आता परतून परतून घ्यायचे. आणि जेव्हा आपण कुकरमध्ये मीठ टाकतो तेव्हा जास्त नाही, थोडंसंच टाकायचं आहे, कारण नंतर पण त्याला मीठ लागतं. तर शेंगदाणे खारट होतील, त्यामुळं जास्त मीठ नका टाकू, हलकंसं थोडंसंच मीठ टाकायचं सुरुवातीला. तर बघू शकताय तुम्ही त्याचा कलर चेंज होतो, एकदम खरपूस असे होतात. तर अशाच प्रकारे आपल्याला पाच ते सात मिनटं असं फिरवत राहायचं आहे. आपल्याला लगेच कळणार खमंग झाले की. बघू शकताय तुम्ही त्याचा आवाज पण एकदम छान येतोय. तर अशाच प्रकारे थोडे थोडे घेऊन आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचेत. तर सुरुवातीला मी कमीच टाकलेत एका बॅचला, ते काढून घेतलेत. आता दुसरी बॅच करूया. मीठ चांगलं गरम झाले, त्याला पण मी असंच केलेलं आहे बघा, थोडे जास्त टाकलेत, एकदम छान असे झालेले आहेत. आता हे पण काढून घेऊया. तर शेंगदाणे काढून घेतलेत मी सर्व. तर पूर्ण शेंगदाणे झालेले आहेत आपले, एक वाटीपासून एवढे खरमुरे आपले रेडी झालेले आहेत. तर एकदम छान आणि एकदम कुरकुरीत असे खमंग असे पाच ते सात मिनिटांमध्ये आपली खरमुरे घरीच रेडी होतात, ते पण कढईमध्ये. तर आता शेंगदाणे झालेत, आता हरभरे बघूया. तर हरभरे पण एक वाटी इतके घेतलेत बघा. हरभऱ्याला आपण थोडंसं हलकीशी हळद लावायची, जास्त नाही, आणि थोडंसं मीठ लावायचं आहे. इथे पण थोडंसंच मीठ लावायचं आहे, कारण नंतर त्याला पण थोडंसं मीठ लागतं. आणि थोडासा पाण्याचा सबका द्यायचा आहे, जास्त नाही, एखादा चम्मच किंवा एक ते दोन चम्मच. बघू शकताय तुम्ही, सुरुवातीला थोडंसं घेतलं आहे आणि नंतर जितके की ते हरभरे ओले होतील इतके. आणि दोन्ही हाताने व्यवस्थित त्याला मीठ आणि हळद आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाच ते दहा मिनटं याला भिजत ठेवायचं आहे.
जास्त वेळ नाही लागत, एक पाच ते दहा मिनटं किंवा थोडेसे ते ओले होतील, पाच मिनटं जरी तुम्ही ठेवलं तरी चालेल. तर एकदम व्यवस्थित त्याला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे मी. आणि ह्याला पण आपण कढईमध्ये मीठ टाकून तसंच भाजायचं आहे. तर मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे, मीठ ते भाजून काळं झाले, मी त्याच्यात खरमुरे केलेले आहेत बघा. आणि एकदम चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचे, तेव्हाच ते हरभरे व्यवस्थित फुटतात, नसता ते फुटत नाहीत. तर बघू शकताय तुम्ही फटाफट फुटता एकदम छान असे. आणि त्याला सतत हलवायचे किंवा मग ते जळतात. बघू शकताय तुम्ही किती छान असे हरभरे आपले बनून रेडी झालेत. आणि खरमुरे पण किती सोपे आहेत, ते पण एकदम छान असे नमकीन खरमुरे आणि फुटाणे घरच्या घरी एकदम पाच ते दहा मिनिटांमध्ये बनून रेडी होतात, एकदम छान असे. तर नक्कीच तुम्ही पण करून बघा. बघा अशाच प्रकारे करून घेतलेत मी, हे काढून घेऊया. आता दुसरी बॅच टाकत आहे, ते पण एकदम छान बघा फुटलेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व चणे मी करून घेतलेले आहेत. तर नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, आणि हे जे मीठ आहे ते आपल्याला नंतर केव्हा पण कामीच येणार आहे. परत तुम्ही जेव्हा फुटाणे कराल किंवा केक कराल तर एका डब्यामध्ये हे आपण काढून ठेवायचं आहे. तर एकदम छान असे खरमुरे फुटाणे रेडी झालेले आहेत. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.